नमस्कार. संत तुकाराम अभंग एक भावगंधित प्रवास या आपल्या सिरीजचा आठवा टप्पा आज आपण गाठतोय. इथवरच्या प्रवासात प्रत्येक अभंगातून भक्तीचे नवनवे अर्थ आपल्याला उलगडत गेले. कधी समर्पणाचा निशब्द आविष्कार तर कधी अंतःकरणात खोल रुजलेली विठ्ठल भक्ती. प्रत्येक अभंगाने आपल्याला विठोबाच्या आणखीन जवळ नेलं. चला मग या प्रवासात अजून पुढे जाऊया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित झणी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. तुकाराम महाराज म्हणतायत की माझं मन, माझी वृत्ती, माझं वागणं विठ्ठलाच्या विटेवर, त्याच्या चरणाशी नेहमीच अर्पण असावं. विठ्ठलाची सेवा करण्याची वृत्ती माझी नेहमी असावी. तेथे माझी हरी वृत्ती राहो. माझ्या मनात फक्त विठ्ठलाची भक्ती आणि त्याच्याविषयी प्रेम असावं. कुठल्याही प्रकारची माईक मोह, माया, आकर्षण जे काही असतं ती गोष्ट मनात येऊ नये. आणिक न लगे माईक पदार्थ. या माईक वस्तू म्हणजे हेच माया, मोह, लोभ, आसक्ती अशा गोष्टी माझ्या अंतःकरणात कदापिही घुसू नयेत. तेथे माझे आर्त नको देवा. माझ्या मनाला अशा प्रकारची वेदना, ताणतणाव, चिंता यांची गरजच नाहीये. माझं मन शांततेने, भक्तीने भरलेलं असावं. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित झणी जडो देसी. म्हणजेच ब्रह्मादिक जे पद पद आहेत, ब्रह्मा वगैरे सारखे जे देव आहेत त्यांनाही दुःख आहेच असं म्हटलंय. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. तुकाराम महाराज म्हणतात की आम्हाला अगदी नीट समजलंय की जे जे कर्म आणि धर्म काळजीपूर्वक पाहिले तर सर्वांचा नाश होतोच. म्हणजे अपवित्र कर्म, पाप, वाईट कर्म नष्ट करून शुद्धीकरण होतं. सारांश असा आहे अभंगाचा की तुकाराम महाराज भक्तीच्या मार्गावर स्थिर राहून मनातली मोह, माया आणि इतर मोहक वस्तू दूर ठेवण्याचा आग्रह करतात. ते म्हणतात की विठ्ठलाच्या चरणांवर मन सदैव अर्पण असावं आणि अशुद्ध दूषित कर्मांपासून मन मुक्त असावं. देवांनाही दुःख आहेच, पण भक्तांच्या मनातली श्रद्धा आणि भक्तीमुळे ते निर्विकार राहतात, शुद्ध राहतात. त्यामुळे मनाला पवित्र ठेवून भक्तीचा मार्ग धरावा. पुढचा अभंग बघूया. जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी. त्याचे जवळी देव भक्तिभावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिसे. तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण, अनुभवी खुण जाणती हे. जाणती जे खुण स्वात्म अनुभवी, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला.
फार सुंदर अभंग आहे. गंगा नदी जशी शांत आणि स्वच्छ प्रवाहित होत असते, जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, तसं ज्या भक्ताचं मनही शुद्ध आणि निर्मळ असतं, भगवंत अशा भक्ताच्या नेहमी जवळ राहतो, नेहमी त्याला समजून घेतो. त्याचे जवळी देव भक्तिभावे उभा स्वानंदाचा गाभा तया दिसे. भगवान त्या भक्ताच्या भक्तीमुळे, भक्तिभावामुळे नेहमीच त्याच्या जवळ, त्याच्या सोबत उभा असतो. भक्ताच्या हृदयात आनंदाचा गाभा दिसत असतो. भक्ताच्या मनात भगवंताचं रूप म्हणजे भक्ताला त्याच्या देवाची अनुभूती नेहमीच होत असते असं म्हटलंय. जाणती जे खूण स्वात्म अनुभवी, हा अनुभव स्वात्माच्या जाणीवेशी जुळलेला असतो आणि ज्याला ही जाणीव मिळते त्यालाच तुकाराम महाराज म्हणतायत की पदवी मिळाली असं समजावं. पुढचा अभंग. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही. काय म्हणतात तुकाराम महाराज बघा. जो मनापासून आपल्या हितासाठी जागरूक आहे तो त्या कुटुंबासाठी म्हणजे त्याच्या मातापितांसाठी अत्यंत धन्य आहे असं म्हटलंय. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. सात्विक म्हणजे पवित्र, शुद्ध गुणांनी युक्त असा मुलगा किंवा मुलगी ज्या कुटुंबात आहे असं कुटुंब भगवंताला अत्यंत प्रिय वाटतं. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. अशा भक्तांना भगवंताची गीता भागवत ऐकण्याची सवय असते आणि अखंड विठोबाचं नामस्मरण ध्यान ते करत असतात. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. तुकाराम महाराज म्हणतात की मला असं भाग्य लाभो की मी त्यांची सेवा करू शकेन. पुढील अभंग. काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संतजन, करा समाधान चित्त माझे. काय हे खंडेल कर्म, पारुशतील धर्माधर्म, कासयाने ते कळेल वर्म, म्हणून श्रम वाटत असे. काय हे स्थित राहेल बुद्धी, काही अरिष्ट न येल मधी, धरील जाईल ते सिद्धी, शेवट कधी तो मज न कळे. काय ऐसे पुण्य होईल गाठी, घालीन पायी देवाचे मिठी, मज तो कुरवाळील जगजेठी, दाटेईन कंठी सद्गदित. काय हे निवतील डोळे, सुख ते देखोनी सोहळे, संचित कैसे ते न कळे, होतील डोहळे वासनेसी. ऐसी चिंता करी सदा सर्व काळ, रात्री दिवस हेची तळमळ, तुका म्हणे नाही आपुले बळ, जेणे फळ पावे निश्चयसी. या अभंगाचा भावार्थ बघताना आपल्या लक्षात येईल की तुकाराम महाराजांना काही प्रश्न पडलेत आणि त्या प्रश्नांनी ते व्याकुळ झालेत. व्याकुळ होऊन ते विचारतायत की माझा खरोखरच उद्धार होईल का? काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण? भगवंत माझ्यावर कृपा करेल का?
संतजनांनो, हे मला समजावून सांगा. माझं चित्त अशांत आहे, त्याला थोडं समाधान द्या. तुकाराम महाराज पुढे म्हणतायत की माझ्या पूर्वजन्मीच्या कर्मांनी, संचिताने जे काही बांधिलकीचं ओझं माझ्यावर आहे ते नष्ट होईल का? आणि ज्यामुळे हे नाहीसं होईल त्याचं वर्म मला कसं कळेल? हे न समजल्यामुळे माझ्या मनाला कष्ट होत आहेत. माझं मन, माझी बुद्धी हे सर्व स्थिर राहील का? काही विपरीत अरिष्ट तर घडणार नाही ना? मी जे ठरवलं आहे ते खरंच पूर्ण होईल का? याचा शेवट नक्की काय आहे हे काही मला उमजत नाही, असं तुकाराम महाराज म्हणतायत. पुढे बघूया. काय ऐसे पुण्य होईल गाठी, घाली न पायी देवाचे मिठी. माझ्या पदरात असं पुण्य आहे का की देवाच्या चरणांना मिठी मारता येईल? तो देव जगाचा जो अधिपती आहे तो माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवेल का? माझ्या डोळ्यातून समाधानानं अश्रू वाहतील का? त्याचं जे रूप आहे त्याचं दर्शन घेऊन माझे डोळे निवतील का? मी हे सुख अनुभवू शकेन का? की माझ्या वासनेचे डोहाळे मला लागतील? हीच चिंता, हीच तळमळ रात्रंदिवस माझ्या मनात धुमसते, असं तुकाराम महाराज म्हणतायत. आणि शेवटी ते म्हणतायत की तुका म्हणे नाही आपुले बळ, जेणे फळ पावे निश्चयसी. हे सगळं होईल याची मला खात्री नाही, कारण माझ्याकडे असं काही बळ नाही जे निश्चयपूर्वक मला हे फळ देईल. तुकाराम महाराजांची व्याकुळता, त्यांची आतून चाललेली ही जी तगमग आहे, हे सगळं इतक्या सहजपणे पण तरीही खोल भावनेने व्यक्त झालंय. ते ऐकताना डोळ्यासमोर एका भक्ताचं तळमळतं हृदय उभं राहतं. देव मला कुरवाळेल का? मी त्याच्या चरणाशी पोहोचेन का? माझं संचित तेवढं आहे का? अशा एक एक प्रश्नातून त्यांची भक्तीची आर्तता उमटते. खरंच या अभंगातलं जे वर्णन आहे भावस्पर्शी आहे, मनाला भिडणार आहे. पुढचा अभंग बघूया. देवा तू आमचा कृपाळ, भक्त प्रतिपाळ दीनवत्सल, माय तू माऊली स्नेहाळ, भार सकळ चालविसी. तुझ लागली सकळ चिंता, राखणे लागे वाकडे जाता, पुढती निरविसी संता, नव्हे विसंबता धीर तुझ. आम्हा भय चिंता नाही धाक, जन्म मरण काही एक, झाला इहला की परलोक, आले सकळीक वैकुंठ. न कळे दिवस की राती, अखंड लागलीसे ज्योती, आनंद लहरीची गती, वर्णू किती तया सुखा. तुझ्या नामाची भूषणे, तोमे मजलेव विली लेणे, तुका म्हणे तुझ्या गुणे, काय ते उणे एका आम्हा. या अभंगाचा भावार्थ बघूया. देवा तू आमचा कृपाळ, भक्त प्रतिपाळ दीनवत्सल. देवा तू आमचा आधार आहेस, तू दिनांचा सखा, प्रेमळ आहेस. आमचं सुखदुःख, योग्य अयोग्य, पापपुण्य याची सगळ्याची चिंता तुलाच आहे. भक्त जर कधी चुकला, भरकटला तरी देव त्याचं रक्षणच करतो आणि त्याला संतांकडे सोपवतो. अशा भक्तांना देव संतांच्या मार्गावर नेतो. तुकाराम महाराज म्हणतायत की आम्हाला आता ना भीती आहे ना कसली चिंता आहे. जन्ममरणाचं बंधनही आता उरलेलं नाही आहे. जीवनातच वैकुंठाची अनुभूती मिळाली आहे.
आणि अशी अवस्था आली की काळ वेळ हरपतो, सतत आनंदाची लहर वाहत राहते आणि या सुखाची तुलना करता येत नाही. शेवटी महाराज म्हणतायत की देवा, तुझं नामरूप हेच आमचं भूषण झालंय. तू जे दिलंयस ना त्यात काहीच उणं नाहीये आणि आता आम्ही संपूर्ण समाधानी आहोत.
जो मनापासून विठोबाचा भक्त आहे ना, त्या प्रत्येकाच्या मनात तुकाराम महाराजांचे हे अभंग कायम रेंगाळत राहतील असेच आहेत. त्यांचे अभंग म्हणजे प्रत्येक ओळीत ठासून भरलेली भक्ती आहे. प्रत्येक अभंगात हरिप्रेम आहे, प्रत्येक अभंगात जीवनाचं सत्य आहे आणि समाधानाचा श्वास आहे. तुकाराम महाराज नेहमी म्हणत आले की देवा, मी तुझ्या चरणाशी राहीन, तुझंच नाव घेईन, तुझ्याशिवाय मला दुसरं काहीच नको. आणि आपणही हेच शिकत आहोत या अभंग प्रवासातून. हरिपाठ, नामस्मरण, निरपेक्ष भक्ती हेच जीवनाचं खरं सार आहे, जीवनाचं खरं समाधान आहे. तुकाराम महाराजांचे शब्द, त्यामागची भावना, त्यामागचा भावार्थ हे सगळं आपल्याला प्रत्येक वेळी नव्याने स्पर्शून जातं. हा प्रवास अजून थांबलेला नाहीये. पुन्हा आपण भेटणारच आहोत पुढच्या भागात नव्या अभंगांच्या प्रकाशात. तोवर हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.